महिलांनी कृपया इकडे लक्ष द्यायचं आहे. आपण मॅडमच्या मार्गदर्शनाखाली इकडे पोलीस स्टेशनला जमा झालेले आहेत.
गर्दी गर्दी दिस
आमदार फरांदे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं जमा झालेले आहेत. आपण बेकायदेशीरपणे जमाव केलेला आहे. तुमच्या एरियामध्ये ज्या डॉक्टरनी महिलेची छेडछाड केलेली आहे त्या डॉक्टरला अटक करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्या डॉक्टरला ज्या लोकांनी मारहाण केलेली आहे त्याला पण अटक करण्यात आलेली आहे. दोघांच्याही क्रॉस कंप्लेंट घेतलेल्या आहेत. नियमानुसार कायदेशीर कारवाई चालू आहे. त्यामुळे मी आपल्याला महिलांना विनंती करतो, आपण इथं कोणत्याही प्रकारे बेकायदेशीर जमाव जमवायचा नाही. आपल्याला कायदेशीर जमाव जमवायचा अधिकार नाही. आपण येथून निघून न गेल्यास आपल्या विरुद्ध बळाचा वापर, कायदेशीर वापर करण्यात येईल, याची कृपया आपण नोंद घ्यावी.